आज उमरगा तालुका तुरोरी गाव या ठिकाणी युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती महाराष्ट्र राज्य या माध्यमातून माननीय विकास जाधव यांच्या शेतामध्ये आम्ही आज गट नंबर 32 यांच्या क्षेत्रामध्ये उभा आहोत. यांच्या शेतामध्ये आंबा लागवड झालेली आहे आणि 1850 बूड त्यांनी लागवड केलेली आहे. त्यांनी चांगल्या पद्धतीचं वाहन पण निवडलेले आहे. हे झाड बघू शकता की या शेतामध्ये जे झाड त्यांनी लावलेत, हे झाड त्यांनी भविष्यामध्ये 2 वर्षामध्ये झेन नावाचा जे काही प्रकार आहे त्यामध्ये माध्यमातून त्यांनी आंबा लागवड केलेली आहे. त्यांना त्यासाठी पोखरामध्ये त्यांचं गाव आलेलं आहे. त्यांना अनुदान पण प्रस्तावित केलेला आहे. त्यासाठी पोखरामध्ये त्यांचा प्रस्ताव वगैरे लागलीच होणार आहे. यासाठी त्यांनी सभासद झालेले आहेत. तरी मी त्यांना असं एक विचारणा करतोय की बाबा आपण ह्या शेतीकडं का वळतोय आपण, याचं कारण काय? त्यांचे मित्र बोलणार आहेत. दादा, नाव आपलं?
चैतन्य.
चैतन्य जाधव. दादाने बी पण मला वाटते 2 एकर त्यांनी लागवड करणार आहे. त्यांच्या शेतामध्ये पाणी भरपूर आहे आणि या ठिकाणी सरपंच साहेब उपस्थित आहेत आणि आताच ग्रामपंचायतला बैठक झालेली आहे. तर दादांना विचारतो की या शेतीकडे का वळा वाटतोय आपल्याला?
आज ज्यावेळेस यांची बैठक झाली त्यावेळेस सर्वांना कळालं की हे जी पारंपरिक शेती करतो आपण, मेहनत तर भरपूर करतो, सगळं करतो, पण त्याचं फळ काय भेटत नाही. पण यांनी आता जे समजावून सांगितलं, आम्ही आता सगळे गावातले तरी शाश्वत शेतीकडे डोणगावकर सरांनी जे सांगितलं की खरंच म्हणजे फळबाग लागवड करणं, पुन्हा जे जे शाश्वत शेती आहे ती शाश्वत शेती केल्यामुळं का फायदा होतो, कमी पाण्यावर सेंद्रिय खताचा वापर करून जमिनीची सुपीकता पुन्हा आपल्या खिशाची सुद्धा सुपीकता वाढते. म्हणून शाश्वत शेतीकडे लक्ष द्यायचं ठरवलेलं आहे गावातल्या बहुतांश शेतकऱ्यांनी तरी. प्रथम प्रयोग म्हणून विकास जाधव यांच्या शेतामध्ये आता सध्या 1800 केशर जातीच्या वाणाचे रोपं लावण्यात आलेली आहेत आणि ते चिटकलेली सुद्धा आहेत, भर उन्हाळ्यामध्ये लावलेले आहेत. पण डोणगावकर सरांच्या म्हणजे पूर्ण मार्गदर्शनाखाली ही त्यांच्या औषध उपचार आणि जे सर्व प्रक्रिया सांगितल्यामुळं झाडं चिटकलेली आहेत. पूर्ण 1900 झाडापैकी 1850 झाडं चिटकलेली आहेत. आणि पुन्हा आता सगळ्यांनाच यांच्या माध्यमातूनच आता सर्वजण शाश्वत शेतीकडे वळणार आहेत आणि सर्वजण फळबाग लागवड करण्याचा उद्देश सर्वांचा आहे.
आपण म्हणजे या गावातून किती सभासद म्हणजे शेतकऱ्यांनी लागवड करण्याचा निर्णय घेतलेला आहे?
आता सध्या तरी 25 ते 30 शेतकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे, पण भविष्यात म्हणजे पुढील 1 ते 2 वर्षामध्ये माझ्या तर मताने आमच्या जेवढे शेतकरी आहेत आता तुरोरी आणि आष्टा शिवार मिळून त्याच्यातले 50% म्हणजे किमान हे 220-25चे किमान 300 ते 400 शेतकरी होतील असा माझा तरी कयास आहे.
धन्यवाद दादा. या ठिकाणी आपल्या येथील प्रथम नागरिक माननीय सरपंच साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित आहेत. यांना पण आपण विचारू की बाबा आधुनिक शेती हे काळाची गरज का वाटते, साहेबांनी एका मिनिटामध्ये सांगावं.
कसं आहे, वडिलांनी केली शेती म्हणून आम्ही केलो, आजोबांनी केली म्हणून केलो. आतापर्यंत आम्ही सोयाबीन, तूर हेच पिकं घेत आलो. शेती करायची व म्हणून केलो, परंतु व्यवसाय एक धंदा म्हणून शेती करायचं हे बाबुराव डोणगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आत्ता बैठक झाली ग्रामपंचायतला. त्यांच्या आम्हाला वाटलं की बाबा हे खरंच आता धंदा म्हणून शेती करायचं आहे. आणि फळ लागवडाखाली त्यांनी माहिती जी दिली, आंबा लागवड, चंदन लागवड, त्यांच्या त्या मार्गदर्शनाखाली आम्हाला बी आमचं डोकं फ्रेश झालं की बाबा आता आजोबाची आणि वडिलाची जी आम्ही शेती करत होतो ते सोडून सुधारित शेती आणि सेंद्रिय शेती हे करायचं आम्ही ठरवलंय. आणि माझ्या गावात मी एक उपसरपंच म्हणून मी मार्गदर्शन सगळ्याला सांगितलंच आणि शेतकऱ्यांनी काय ठरवलंय की बाबा आता बाबुराव डोणगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करायचं ठरवलंय आम्ही. आणि ह्यांनी मुळापासून ते फळापर्यंत मार्गदर्शन आणि सर्व गोष्टी त्यांनी देणार आहेत आम्हाला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शेती करणार आहोत असं सगळ्यांचं ठरलंय.
धन्यवाद. आज सर्व मराठवाड्यातल्या दुष्काळी भागामध्ये धाराशिव जिल्ह्यामधलं उमरगा हे जे तालुका आहे, या तालुक्यामध्ये अनेक म्हणजे या ठिकाणी धरणं असतील किंवा बंधारे असतील किंवा या भागामध्ये अनेक ओलातीची सोय आहे, परंतु या ठिकाणी इथला शेतकरी हा ऊस लागवडीकडे वळलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये म्हणावं तसं उत्पन्न नाही, म्हणून आता शेतकरी त्याही पिकाला बगल देत आहे. आता फळबागाकडे वळण्यासाठी शेतकरी हा म्हणजे तयार झालेला आहे, कंबर कसलेला आहे. म्हणून शेतकरी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना आता म्हणजे विनंती करतो युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीच्या वतीने की आपण आधुनिक शेतीकडे वळावं, कमी पाण्यावर कमी जमिनीवर जास्त उत्पन्न देणारी शेती करावी, या विचार मनामध्ये जागृत करण्यासाठी या ठिकाणी आम्ही विकास भाऊ जाधव यांच्या शेतामध्ये व्हिजिट दिलेली आहे. धन्यवाद.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती, मोबाईल नंबर 9823545891 किंवा 8007209791.